Joshi उर्फ PuneriKaku आणि मी येत असते live जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. अ, कारमध्ये बसून मी जनरली live येते, ती संध्याकाळी रात्री येते, त्यामुळे मला दिसत नसतं नीट. आज तुम्हाला मी याच्यात क्लिअरली दिसतेय ना, गाडीत बसलेली असले तरी. सो जोपर्यंत तुम्ही जॉईन होताय तोपर्यंत अ, मी तुम्हाला सांगते, माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. नव्वद टक्के वेळा जो स्वयंपाक आपण रोज घरी करतो साधा साधा, त्या स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. नंतर ट्रॅव्हलचे व्हिडिओ आहेत, साड्यांचे व्हिडिओ आहेत. आणि अ, आणि काय बरं, मी फुकटचे सल्ले देत असते, त्यामुळे माझ्या ज्या चॅनलच्या मैत्रिणी आहेत त्या पण मला फुकटचे सल्ले देत असतात. <laughs> श्रेया देशपांडे, हां हॅलो श्रेया, खूप दिवसांनी भेटतोय आज. तर आपली जी अस्मिता काळे मैत्रीण आहे ती सध्या मला, तिने मला फुकटचे दोन सल्ले दिले की <laughs> चकलीचा आकार छोटा कर आणि काहीतरी दिला, मला आठवत नाही काय दिला. छोटा एक कर आला आणि काय बरं म्हणली ती, काहीतरी म्हणली बाबा,
मधला पूल जो तो छोटा कर.
तेच म्हणजे छोटा. स्वाती कशी आहेस तू? आत्ता कुठे? आत्ता चालली आहे मी केळवणाला. <laughs> आमचे शेजारी मला केळवण देत आहेत. अश्विनी मोडक, अश्विनी काय म्हणतेस, झाले का तुझे लाडू वगैरे? आज काय केलंस? समीक्षा, काय ग समीक्षा, चकली खायची असेल तर ये खाली गप्पा मारायला दोन मिनिटं, मग चकली पण देते तुला आणि हे पण दाखवते काय काय गोष्टी. अं, स्वाती गोसावी, मी बरी आहे ग. बरी आहेस ना? ठीक आहे, मग चांगली गोष्ट आहे. समीक्षा, आज संडे निवांत. येस, तेच म्हणतेय, चकली खायला ये. आत्ता नाही, संध्याकाळी. <laughs> चहा प्यायला आणि चकली खायला ये. मी एकदम मस्त आहे. मी आता चालली आहे बाहेर केळवणाला, जेवायला जायचंय. सो मध्येच काही काम आहेत ती करतीये. चकली खूप मस्त झाली तुझी, मी पाहिला व्हिडिओ नंतर. अरे हा, ते काय, thanks to Kanchan Bapat. मला चकली कधी करायची वेळच नाही आली, आई द्यायची नाही तर चितळे जिंदाबाद. पण आता लक्षात आलं की नाही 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 नाही, स्वतः दळून करण्यात वेगळी मजा आहे. आणि काय वजन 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 काय बरं, चकलीचा वेढा अगदी जवळून घ्यायचा. हो ग, पण पहिल्यांदा काय झालं, चकली पहिल्यांदा करतानाची एक्साइटमेंट असते ना, त्यामध्ये साईज वॉज not important. आपल्याला चकली आली हाच आनंद खूप मोठा होता. त्यामुळे मी आणि किती वेळ केल्या मी त्या चकल्या, बापरे, पाच वाट्यांच्या चकल्या करायला मला एका वेळेलाच व्हायच्या, तरी पण मी त्या हळूहळू हळू करून केल्या, कारण मी म्हटलं आधी जमतायत का बघू, मग मोठी कढई घेऊ, असं झालं. अजून ऑर्डर घेतलेली नाहीये कधी, पण माझ्या स्टुडंटला मी सांगितलंय की तू चकल्याची ऑर्डर घेत जा, चांगली ती पण खूप सुंदर करते.
तर अ, तिला मी सांगितलंय तू घे, पण तिच्याकडे पण तिच्या मुलाचं लग्न आहे अ, तीन अ, ज्या डिसेंबरला, त्याच्यानंतर ती घेऊ शकते चकलीची ऑर्डर. आणि अगदी रिफाईंड तेल, फिल्टर्ड ऑइल जे तुम्हाला हवं त्यात असं आहे. घेईल ती पण. ऐ गं.
हा, लागली झोपायला.
झोप यायला लागली कशी काय रे? सकाळी उठलं नाही तर झोप कशी काय येते?
नाही, लाईव्ह गेली की जांभया.
असं नाही. श्रेया काय म्हणतीये? अं, पण एकदम परफेक्ट झाली, कलर पण छान. अगं हो, ते कलरवरनं आठवलं, मला वाटतं धने घातले ना की रंग काळा होतो, कारण धने पटकन जळतात असं मला वाटतं. कारण यात मी फक्त जिरे घातले होते. म्हणजे मी म्हणजे त्या त्या ज्याच्या त्या चॅनलवरनं मी घेतलं होते. आणि साबुदाणा आणि पोह्यामुळे पण जरा रंग माइल्ड राहिला, नाहीतर बापरे मला वाटतं ते धने जिरे घातले की चकली अजून काळी होते. पण एकदम परफेक्ट. येस येस येस, मस्त मज्जा आली खायला. आत्ता सुद्धा मला खावीशी वाटतेय, पण आता काय ना, आज खायलाच जायचंय, त्यामुळे मग मी आत्ता खाल्लं तर काय, काही काम नसले की आळस येतो. अगं मी खूप काम करते. <laughs> खूप. हा आत्ता काम नाहीये ना, लाईव्ह येणं आ- माझ्यासाठी लाईव्ह येणं हे पण एक काम आहे खरं तर, असं आहे. एनिवे आज माझ्याकडे काही विषय नाहीये, पण मी म्हटलं काल दोन दिवस लाईव्ह नाही आले, दमायला होतं जाम, उशीर होतो. आत्ता ग हा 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 लाईव्ह येणं हे पण काम आहे. हम्म. सो आता मी कुठे पोचलीये बरं?
सिम्बायोसिस.
सिम्बायोसिसचं सर्कल. मला जायचंय जेवायला. आणि क- काय तुम्हीच बोला आता, आपण गप्पा मारायलाच चाय सुरू केलंय. तुम्ही जोपर्यंत गप्पा. डहाणूकरला ये लाडू खायला. अश्विनी म्हणते लाडू खायला ये. येस, अश्विनीचे फोटो टाकतात ते बघून असं वाटतं आत्ता जावं आणि खावं जाऊन. सांगते तुला व्हॉट्सअपवर. हल्ली तू बरेच दिवसात व्हॉट्सअपवर बोलली नाहीस. तर आता मला एक तर श- थोडीशी खरेदी करायची आहे, जी मी पटपट करणार आहे. तुम्हाला पण तिकडे घेऊन जाणार आहे, असंच टाइमपास. जे पुण्यातले नाहीत त्यांना थोडंसं पुणं पण दिसेल म्हणजे त्या निमित्ताने, है ना. अरे या बाई आपल्या इकडेच्या आहेत का रे कामाच्या?
हो, बहुतेक.
हो ना, असं वाटतंय.
बहुतेक.
नाही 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 आहेत नीट बघितल्यावरती. सो आता मी थोडा एक पाच मिनिटं फॅब इंडियात गेले ते बघायला काय काय. तर त्यांच्याकडे रजया चांगल्या आहेत खरं तर कॉटनच्या, पण त्या धुता येत नाहीत वॉशिंग मशीनमध्ये. आणि फॅब इंडियात आपलं बॉम्बे डाईंगमध्ये गेले तर त्यांच्याकडे तो आर्टिफिशियल फायबर आहे, त्याच्या रजया मिळतील. तर मला प्रश्न पडलाय काय करावं, काय करायला पाहिजे रे?
इथून डावीकडे घेऊ ना.
हो, प्रभात रोडवरून डावीकडे घे. येस.
काल मी तीन तास चकल्या करत होते, तीन तरी केल्याच मला वाटतं. स्नेहा काय म्हणते? Good morning. Yes, तुमच्याशी गप्पा मारायला मी आले असंच, काही कारण नाही. पण म्हटलं लाईव्ह गप्पा मारण्यात जी मजा आहे ना ती असं नुसतं व्हिडिओ टाकण्यात नाही आहे. हल्ली मला तर व्हिडिओ टाकायला वेळच नाही आहे, पण तरी पण मी करीन काय काय जमेल जमेल तसं काय करीन, पण मला वाटत नाही की जमणार आहे एक महिनाभर. मी आता चाल आणि काही शॉपिंग करायचं आहे राहिलेलं कामांचं. खूप काम आहेत खरं तर. श्रेया काय म्हणतेय? तीन तास? अगं दोन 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 केल्या ना, मला भीती वाटत होती वाया जातील. आता कसं आहे की ती मोठी कढई घेतली तर त्याच्यात एका वेळेला पाच पाच सहा सहा होतील, पण जर त्या बिघडल्या ना तर सगळं तेल वाया जातं ना. मग पहिल्यांदा नव नवशिक्या माणसाला असंच करावं लागतं. इकडून गेलं तरी चालेल, शॉर्टकटने जायचंय का?
जाऊ का, घेऊ का सांगतो?
अं, नको, आपण तिकडूनच जाऊया, टेन्शनच नको नाही का.
बरं.
तर प्रभात रोडला किती झाडं आहेत ना छान, तुम्हाला दाखवू का?
हम्म.
हे बघा किती छान आहे, छान झाडं आहेत प्रभात रोडला. तर ते तेल सगळं अगं पाऊण लिटर अर्धा लिटर तेल वाया गेलं असतं, म्हणून मी ते छोट्या म्हणजे तरी अगदी छोटं नाहीये, त्यात एक अर्धा लिटर तरी तेल मावलं असेल, पण त्याच्यात त्याच्यातच मी काढलं, कारण मला ते तेल पण घालवायचं होतं ना. तर माझ्या लक्षात आलं साडेतीनशे ग्रॅम चकली करायला ना साधारण दोनशे पंधरा ग्रॅम तेल लागतं, एवढं तेल असतं एका चकलीत. तर मला हेही कळलं की चकलीमध्ये एकशे पंचेचाळीस कॅलरीज असतात. म्हणजे दिवाळीमध्ये खरं तर एका दिवशी एक चकली खायची, एका दिवशी एक लाडू खायचा, एका दिवशी वाटीभर चिवडा खायचा आणि एका दिवशी एक करंजी खायची की झाली दिवाळी. म्हणजे माणशीनं चारच पदार्थ घेतले, <laughs> चारच आयटम घेतले पाहिजेत, म्हणजे चार क्वांटिटीज घेतली पाहिजे पूर्वी. आता फ्युचरमध्ये असंच होणार आहे.
वळायचं कुठं सांगा मला थोडं.
आता हे एंडला रे, जे दर्शन हॉटेलला कधी आलायत का तुम्ही?
अच्छा, ओके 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 ओके, हां ठीक आहे, कळलं, आठवलं.
दर्शन हॉटेलला तुम्ही कधी आलायत का प्रभात रोडच्या? खूप जुनं रेस्टॉरंट आहे ते, हॉटेल नाही रेस्टॉरंट, रेस्टॉरंट. आणि इकडे एक ल प्लझीर पण आहे, तिकडे तुम्ही गेला नसाल तर जा एकदा गंमत म्हणून. ल प्लझीर मध्ये काय खायचं मोठा प्रश्न पडतो, तर पास्ता खायचा किंवा एखादा पिझ्झा. य महाग आहे आणि बाहेर आल्यावर वाटतं अरे पोटच नाही भरलं, ते पण आहे, पण तरी गंमत म्हणून जायला हरकत नाही.
हम्म.
आणि दर्शन तर आवडीचं आहे, मला दर्शन खूप आवडतं. तर आता दर्शन नवी लोक कोणी दर्शनला ओळखत नाहीत, आपल्या पिढीतलीच लोक ओळखतात दर्शनला, असं आहे. स्नेहा अभ्यंकर काय म्हणतीये? श्रेया देशपांडे, आम्ही येतो, तू येतेस ना दर्शनला? गुड. जुने पुणेकर येतातच ग, आणि आपल्या वयाचे येतातच.
हो, इकडे राईटला हेच नाहीये.
ओ शिट, मग तिकडूनच जायला पाहिजे आता आपण. चला.
पुढून रिटर्न घ्यावं लागेल.
हां, तर पुढून युटर्न घेऊन आम्हाला जायचंय. आम्हाला जायचंय सोनल हॉलला, कारण अ, परवा एकदा मी गेले होते. तर I just felt की मला तिकडे एक अ, काहीतरी घ्यायचंय गिफ्ट. रिकनेक्ट झालं बघा. रि अरे हळूच ना, काय एवढं जोरजोरात जातोयस? What's the time now? अजून वेळ आहे ना, मला दोन मिनिटाची खरेदी करायची आहे. सो मी आता सोनल हॉलला जाणार आहे आणि काहीतरी घेणार आहे गिफ्ट लोकांना द्यायला. तर तुम्हाला हेच सांगायला आले की सध्या मी बिझी बिझी आहे.
ते गिफ्ट रॅप करून मिळेल का तिकडं पण?
आणि गिफ्ट रॅप कसं करेल, तसंच द्यायचं आता काय.
बरं.
सो मी दोन तीन गिफ्ट घेतले आहेत, कारण आम्हाला आहे केळवण. तर केळवणाला मी अशी एक छोटीशी रिटर्न गिफ्ट द्यायची आहे मला, म्हणून मी काहीतरी घेणार आहे इकडे येऊन, एवढंच. तुला आता आठवेल का कसं जायचं सोनल हॉलला?
नाही, ते रस्त्यावरच ना.
लिटरली मी दोन मिनिटात खरेदी करते का. जेव्हा मी साडी घ्यायला जाते ना, तेव्हा माझ्या डोक्यामध्ये कलर कुठला घ्यायचा, प्रिंट कसं असलं पाहिजे आणि पॅटर्न कुठला असला पाहिजे, सगळं क्लिअर असतं. त्यामुळे मी मनात आणलं ना तर लिटरली दोन मिनिटात खरेदी करू शकते. समीक्षा, लप लजीर पास्ता सँडविचेस झालं. समीक्षा, <laughs> समीक्षा तुझं काही खरं नाही, खरं नाही आता. आज येणार तू रात्री डिनरला लप लजीरलाच. <laughs> येस. तर मी असाच टाइम, तू जसं टाइमपास करतेस ना तशी मी लाईव्हवर येऊन टाइमपास करतेय समीक्षा. हा, सोनल आलेला आहे आणि मी एका शॉ एका शॉर्टचं रील पण केलेलं आहे, म्हणजे एका दुकानाचं. ओ गॉड, ते आपल्या इथे औंधमध्ये जे आहे ना ताई, आम्ही पण जातो ग दर्शनला. तू पण जाते का? वा वा वा. अगं तू पुणेकर आहेस ना बाई, पेठेतली पुणेकर आहेस, तर तुला दर्शन माहिती आहे. नवीन म्हणजे जे पुण्यातले नसतात त्यांना त्यांना नसतं माहिती. योगेश तू गाडीतच थांब, माझं दोन मिनिटाचं काम आहे.
हो ये. थांब जरा, रिव्हर्स घेऊन थांब, उतरू नकोस.
उतरू नको. बर, तू इकडे का लावली गाडी?
पण तिकडं पार्किंग नव्हतं.
बर बर बर. आई ग, नाही आहे ते एंट्रन्सलाच होतं पार्किंग.
हम्म, चल जा.
ओके चला माझ्याबरोबर तुम्ही पण चला. ऐक ग, मी ना आता ते माझं एक लाडकी ती मिठू नावाची एक आहे, अ, ती असं त्या एन जी ओ टाईप, म्हणजे त्या हातमागाच्या साड्यांना सगळं ती हे करत असते. काय बरं, आता तुम्हाला मी उलटच दाखवते. हे बघा इकडे आता सगळं हे आहे, कप्स वगैरे, ज्यांना असे काहीतरी काहीतरी वेगळं हवं असतं ते इकडे येऊन घेऊ शकतात. आता माझ्या घरात काही घ्यायला जागाच नाही आहे, त्यामुळे मी काही घेणार नाही, पण मला एक काहीतरी घ्यायचंय. चला बघूया थोडंसं थोडंसं कसं जायचं बरं इकडून. इकडून जायचंय का? बरं चला इकडून जाऊया.
मिठूला मी विचारते की तिच्याकडे काही आहे का? नसेल. <laughs> हे बघा, आता सगळे माझ्या ओळखीचे झालेले आहेत, नेहमी नेहमी येऊन. <laughs> हे बघा, इथे कांजी कांजीवरम पण मिळतंय मस्त. मिठूशी बघा, मिठूच्या इथे खूप गर्दी आहे. हाँ, अरे मिठू, प्योर सिल्क जो ऑफ- ऐसा है ना, ऐसा है कुछ एक थोड़ा दिखाओ, नहीं तो मैं उस शॉप में मैंने देखा है.
किसमें?
तो देखो, लाइव में हो तुम, मैंने तुमको लाइव में ले लिया.
ओके,
ये देखो मिठू, ये इस ये काय म्हणतात ना, हिच्याकडे अशा मस्त मस्त साड्या असतात. तुम्हाला ते दाखवलंच आहे मी काल रील मध्ये. ये सब हाथ का हाथ का है क्या?
टोटली हाथ हैंड वर्क आएगा.
सुनो, लाइव में हो तो कीमत मत बताना. कितना है इसका?
इसका तो मेरा सेलिंग प्राइस आता है सेवन थाउजेंड टू हंड्रेड.
नहीं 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 नहीं, मुझे मेरा बजट इतना ही है, मैं वहां जाती हूँ. यहाँ नहीं होगा ना इसमें?
नहीं नहीं, चार मिनट के अंदर नहीं.
नहीं, पाँच साढ़े साढ़े पाँच में आते हैं. हम्म,
ये मलबारी होगा तो आपको सिक्स थाउजेंड एट हंड्रेड के नीचे कोई नहीं दे पाएगा.
हाँ. आ, मुझे ना ये बंद करना नहीं आ रहा. ठीक.
आप देंगे तो
नहीं नहीं नहीं, मेरे ना मेरे ना बेटे की शादी है. गिफ्ट तो मैं वहां से
अभी है सिंगल बात
दिखाई दो, ऐसी ऐसी वाली दिखाओ, ऐसे वाली. नहीं नहीं, ये ये इसमें थोड़ी वैरायटी दिखाओ. ओके, ये प्योर सिल्क है ना?
तसर का है.
टसर सिल्क. और छोटा छोटा डिजाइन है इसमें?
नहीं.
सब बड़ा ही होगा ना? ओके, खोलो मत, खाली दो चार और दिखाओ ना. ये कितने की है?
Six thousand.
But ये तो साढ़े पाँच की है ना?
हाँ, पाँच हज़ार आठ सौ.
हाँ, तो ये ये कितने की है?
ये सिक्स थाउजेंड का.
ये ये ही खाली इसमें है क्या?
नहीं, इसमें दो चार है. पाँच हज़ार आठ सौ.
हाँ हाँ हाँ, चलो मैं बंद करती हूँ, नाही तर मग मला मला ना बोलता येत नाही. तर चला, बाय. मैंने ना लाइव सेशन लिया था.